office ला जाताना सकाळी खूप घाई गडबड होते, राईट? त्यात makeup करणं हा तर एक टास्कच आहे. त्यामुळे office ला जाताना अगदी पाच मिनिटात कमीत कमी प्रोडक्ट्स वापरून makeup कसा करायचा हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो makeup करण्याआधी मी चेहरा स्वच्छ धुवून छान मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून घेतलं आहे. या स्टेप्स मस्ट आहेत. ते झाल्यावर सर्वात आधी मी माझ्या चेहऱ्यावर छान पॉन्ड्सची बीबी क्रीम लावून घेणार आहे. बीबी क्रीम कसं पटकन आपण लावू शकतो, याने तुमचे थोडेफार स्किन प्रॉब्लेम्स म्हणजेच पिगमेंटेशन वगैरे सुद्धा लपले जातात आणि स्किनसुद्धा इवन दिसते. त्यामुळे फाउंडेशनच्या जागी रोजच्या रोज बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम वापरणं हा एक उत्तम पर्याय ठरतो. आणि बीबी क्रीम मी माझ्या बोटानेच ब्लेंड करून घेते, त्यामुळे ते पटकन होऊन जातं, वेळ वाचतो. बीबी क्रीम नंतर नेक्स्ट स्टेप आहे पावडर. मी इथे लॅक्मेची लूज पावडर वापरतीये. तुम्ही लूज पावडर, कॉम्पॅक्ट पावडर, अगदी टॅल्कम पावडरसुद्धा वापरू शकता. पावडरनंतर मी माझे आयब्रॉज फिल इन करून घेते. त्यासाठी मी माझ्या आयब्रॉ पॅलेटमधला ग्रे शेड वापरतीये. तुम्ही आयब्रॉ पेन्सिलसुद्धा वापरू शकता. ही स्टेपसुद्धा मस्ट आहे. तुम्ही लिटरली डिफरन्स बघू शकता. आयब्रॉज फिल इन केल्याने चेहरा मस्त फ्रेम्ड दिसतोय, राईट? आयब्रॉज नंतर माझी फेवरेट स्टेप ती म्हणजे मस्कारा. मी इथे इसेन्सचा Lash Princess false lash effect mascara वापरतीये. एकतर आयलायनर लावायला वेळ लागतो, त्यात दोन्ही बाजूला सेम आयलायनर लावताना सुद्धा नाकी नऊ येते, राईट? त्यापेक्षा मस्कारा हा पटकन लागतो आणि यामुळे तुमचे डोळे ओपन अप होतात आणि डोळे नॅचरली फार सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यांमधला इन्स्टंट डिफरन्स. आता मस्कारानंतर लास्ट स्टेप आहे लिपस्टिक. लिपस्टिकसाठी मी माय ग्लॅमची लिपस्टिक वापरणार आहे. यामध्ये माझा शेड आहे कप केकी. खूप सुंदर असा न्यूड शेड आहे हा. ऑल्सो लिपस्टिक लावताना मी काय करते, थोडीशी लिपस्टिक ओठांवर लावते आणि मग त्याला बोटांनी पसरवते. येस, असं केलं तर जास्त डार्क लिपस्टिक लागत नाही. सो तुम्हाला डार्क लिपस्टिक आवडत नसेल तर तुम्ही हा हॅक नक्की करू शकता. आणि या हॅकमुळे ना लिपस्टिकसुद्धा पटकन लावली जाते, असा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. सो येस, अशा प्रकारे संपूर्ण makeup लुक झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी पाच मिनिटात खूप सटल आणि नॅचरल असा makeup लुक कंप्लीट झाला आहे.